सेनगाव तालुक्यातील बाबुळगाव या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे 5 घरांना आग लागली असून या आगीत 5 शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. वैजनाथ शिंदे या शेतकऱ्याचे 7 लाख रुपयांचे नुकसान झाले असून दत्तराव शिंदे याही शेतकऱ्याचे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. ज्ञानदेव शिंदे या शेतकऱ्याचे 7 लाख रुपयांचे नुकसान झाले असून सुभाष शिंदे, बालाजी शिंदे, लक्ष्मण शिंदे या शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. अशोक शिंदे या शेतकऱ्याचे देखील 3 लाखांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे सर्व कुटुंब उघड्यावर आले आहे. या शेतकऱ्यांना शासनाकडून लवकरात लवकर मदत करण्याची मागणी राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांनी केली आहे. शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली असून घटनास्थळी परमेश्वर इंगोले यांनी कुटुंबाला आधार दिला आणि लवकरच शासनाकडून मदत मिळवून देऊ असे आश्वासन दिले.
नमस्कार. आज मोजे बाबुळगाव, तालुका सेनगाव, जिल्हा Hingoli इथे बाबुळगावपासून हाताळा पाटवीच्या परिसरामध्ये गेल्या काही कित्येक वर्षापासून जवळपास 10 ते 15 कुटुंब शेतामध्ये राहतात. बऱ्याच शेतामध्ये राहणाऱ्या या कुटुंबाला काल अचानक 4 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागून या जवळपास 4 ते 5 कुटुंबाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. छोट्याशा या वस्तीमधल्या स्वतःच्या हातावरती कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या या सर्व लोकांचे काल झालेल्या नुकसानामध्ये घर उपयोगी संसाराचं साहित्य जळून अतिशय खाक झालेलं आहे. त्यांचं जे काही वर्षभराचं जे काही अनाज होतं, जे काही राशन होतं, ते मालसुद्धा सगळं जळून गेलं आहे. गहू त्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झालं आहे. गहू, सोयाबीनचं बी बियाणं ठेवलं होतं ते जळालं आहे. पेट्रोल पंप असतील, नौदल छेड्या असतील, जे काही संसार उपयोगी शेतीचं जे काही साहित्य आहे हे सगळं साहित्य काल 4 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटच्या आगीमुळं जळून खाक झाले. त्यामुळे ही जी काही सर्व शेतकरी असलेले 4-5 कुटुंब यांचं आहे, हे सर्व शिंदे परिवार कुटुंबीय अतिशय आज उघड्यावरती पडलेलं आहे. संसार उपयोगी सर्व साहित्य गेल्यामुळे तुम्ही बघू शकता त्यांचं सर्वत्र नुकसान झाले. माझी शासनाला प्रशासनाला एवढीच विनंती आहे की महावितरणच्या माध्यमातून शॉर्ट सर्किटमुळं जे काही यांचे नुकसान झाले या सर्वांना नुकसान भरपाई देण्यात यावी. मुख्यमंत्री सहायताच्या निधीच्या माध्यमातून या सर्व शेतकऱ्यांचे जे काही उघड्यावर संसार पडला हा संशयावर व्यवस्थित करून देण्यात यावा. तसेच या सर्वांना जी काही झाली नुकसान आहे, नुकसान शासनाने देण्यात यावं ही मागणी प्रशासनाला करतोय. आणि सर्व शेतकऱ्यांची जी काही आज आगीमध्ये जी काही नुकसान झाली, नुकसान भरपाई त्यांना तात्काळ देण्यात यावी.
प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.